काय नाही करी दादू हॅलो हॅलो अगं म्हणत कुठे मी घरीच आहो मी मला आले हां का तुला माहिती नाही का आम्हाला माहिती ना अगं आज मी सुट्टी काढली तुझ्या करता हो का हा बरं बरं मग काय करायचं तुला का तू येत कधी तुला खुश करणार आहे आज कुठे येतो आज ना तुला ना मस्त गाळून खुश करतो पण हळूहळू करा हळूहळू येत घरी अरे मग ते मागत आता राहिलं मग ते आज आज घेऊन करून पूर्ण हळूहळू घालू बल लागलं ना तेल घालून लावू लागलं तेल बी तसं मग बरं मी आलेच आलेलं हाडवाड न करू तिथे दिवसात दुखत होता ना हळूहळू दुखत होत काय सेल राहत का हा काही तर झालं ना मग तू उलसोबत चुकणार नाही तू मग हा घीच रा मग लवकर हा माहीत जाऊ आहे घरी येते किंवा जाऊ नको नाही मेटीचे ते ना तिला काहीतरी सांगा लागेल ना बाई तिनं आधी घालून बसले तिचं काही जाऊ दे तिचं काय करायचं आपलं घालव का नाही घालू नाही नाही तिच्या ना एवढा चांगलं आहे ना हा त्याच्यामुळे तिच्यानं सगळं शिकवल आहे तिला हा ना

ते खालच्या शेतात जाण तिवढंच सर पण पुरा आण सर पण थोडंसं गोळा करू नका आणि निंबर आणते बारीकच काढ्या हा संध्याकाळच्या पुढे आत्ताच्या पुढं घे दोन टायमच नर पण दोरी घेतली का ओढणी आहे ना घेते बांदरं आणते का का लवकर राहते नाश्ता ना तिंगडं पहिले खरं वेला जात बांदुरं आता दोरी आणलेली लांबी करी लवकरी बर का हा लवकर येते मग हा आता मलाच काहीतरी करावं लागन नाश्ता तर करावं लागन ते पोय करून ठेवते का मग

अरे फाडलं तर डॉक्टर जाऊन शिवून जाऊन जेवढं फाटक तेवढं फाडलच का बाई ते मोठं झाल्यावर अरे काय नाही ना आपलं जर मी पाहून घेते एकदा तुला आर्डर लावतो मला नाही का आज नाही सुद्धा कोणीच नाही म्हणा इकडं आपण आज आहे ना गाल तर गाल तर तुरडणार नाही गालता गाल तू आज हसी हा कारण

कस मला वेळ भेटत नाही ना तुला मग पण मला याला जम नाही ना कशाला याला जम नाही ना पोटाला मला जावंच लागेल कामाला तरी तू मग जम काढस तू नाही याला जमली काम पण तेवढी जागा करणारून गेली तेवढी जागा काय नाही संध्याकाळी त्याला ला लावून नाही ना शेक दिला ना बरोबर जागे कसं शेक देऊ माझे जाऊ घरात कशी शेक देऊ त्याला कशी देऊ अगं आधार करायचं शेक द्या त्याला काय मध्ये शेक करायचा आणि मस्त शेक द्यायचा म्हणत नाही तू कर पण हळूहळू कर आग करू नको नाही नाही तू माशिंच्या मापात करी तू जर गागली ना मग आणखीन मोठं करून घाला तू मशीन तशी तयारी माहिती दमा दमन घाल दमन सुरुवात मग पुनक सुरू करू पुढूनच करू लागलो ना तुझं हळूहळू खाली वाकत वाक चाल हळूहळू राहतो म्हणजे तुला त्रास आणि मला त्रास वाण नाही पण दम्मा दम्मानी मला मा, ते असं डोळ्या पुढे चालेल ते मागचं खंच ते मागच या असं जर गागत असेल ना मी तुला तोंडात बोळा घालून मग घालीन मी गागत नाही पण आमच्यावर गागत बोळेबाळ्या घालशील तुम्ही थांबणार नाही का बरं ते बोळ्या घालशी तोंडात मी कुणा घाव तर तिथं बी घालशील तर कसं होईल अरे मग मी जाईल पळून मग त्या आरडावाडा करू नको तू आरडावाडा करू नको प्लीज तर फक्त नाही का फक्त कस राहत दहा बाहेर नको तू किती कण जागो किती कण काय अडचण बाहेर आता का म्हणून एकदम हळू प्रेमान एकदम प्रेमा मग वाक ना मग खाली हळू हा हे राहू दे कानात एक कानात दे आई एक राहू हाय एक ये काही नाही ये काय झटमार आले के बे ते राव दे मागच्या टायमाला एक घातलं आणि एक राहिले होतं ना हं मग ये इदू तर माजना गेलो नाही एक राव दे अरे ते लिपून नाही बॉक्स ते बॉक्स जर लिपून जर गेलं ना परत त्याला दुसरी का त्याला बॉक्स फाडवा लागलं आणि का बॉक्स फाडा मग तर तू रक्तच निघाले रक्त नको भाऊ काडू हं नाही चिبغيती मोटे हं

तू नागपुढ अगं नागपुरी थांब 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 अगं अगं नकू नको थांब हां गेलं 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 बरस दिला घात आरामसेर घातलं पेल होत बाबा तू पेल तर दुसरं झाले ना आता मी मागून बाप्पा असेल बिलकुल

काय पावडा तू जाईन आता एवढं झालं एवढं केलं चाल बर खूप